नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ज्याही माझ्या मित्रमैत्रिणींनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर आज आपण दोडक्याची अगदी आगळी वेगळी अशी भाजी बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण दोडके बारीक कापून फोडी करून अशी भाजी बनवतो, पण या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली बघा तुम्हालाही आवडेल आणि दोडकं न आवडणारेही दोडक्याची भाजी खातील. तर 2 कोवळे दोडके घेऊन वरच्या शिरा सुरीने काढून घेतल्यात. स्वच्छ धुवून आपण कारले कापतो त्या प्रकारेच हे दोडकेही कापून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी स्वच्छ धुवून घेतलेले दोडके अगदी व्यवस्थित असे बारीक कापून घेते. थोडेसे बारीकच फोडी करायच्या जेणेकरून दोडकं पटकन शिजेल. तर दोनही दोडके अगदी व्यवस्थित कापून घेतलेत. एका साईडला कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि इथे आता मी 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या अगदी बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. 2 मीडियम आकाराचे कांदेही बारीक कापून टाकून घेतले आहेत. कांदे अगदी व्यवस्थित बारीक कापायचे आहेत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे कांदे अगदी व्यवस्थित रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे कोणत्याही भाजीत आपण कांदे परतवताना ते पटकन परतले जातात. त्यानंतर इथे एक लहान आकाराचा टोमॅटोही मी बारीक कापून टाकून घेतला आहे. टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित असा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे टोमॅटो. त्यासाठी तुम्ही 1 ते 1.5 मिनिट झाकणही ठेवू शकतात. तर झाकण मी काढून घेतलं आहे, परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे टोमॅटोही अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता मसाले टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे आणि 1 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जेही कुठले मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात. मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता बारीक कापून घेतलेले दोडक्याच्या ज्या फोडी आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. दोडक्याच्या फोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा परतताना मी मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता मी अंदाजाने चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकून परत दोडक्याच्या फोडी अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि वरती झाकण ठेवायचं आहे 1 ते 1.5 मिनिट. आणि या झाकणवर आता अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की ताटात टाकलेलं पाणीही अगदी व्यवस्थित गरम होतं आणि आपण भाजीला पाणी वापरणार आहोत तेही गरम पाणी वापरू शकतो. तर ताट काढून घेतलं आहे मी, व्यवस्थित भाजी मिक्स करून घेतली आहे. दोडकं काही लगेच शिजत नाही, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, 2 ते 3 वाफ तरी लागतात. तर इथे मी आता थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे ताटातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि परत 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे.
गिलके वगैरे हे या भाज्या ज्या आहेत त्या पटकन शिजतात, पण दोडक्याची भाजी शिजायला थोडा वेळ लागतो. तर इथे मी 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजायला सुरुवात झाली आहे. जवळजवळ 40 ते 50% दोडके शिजलेले आहेत. परत मी 3 ते 4 मिनिट झाकण ठेवते. तर इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलं आहे. रस्सा अगदी व्यवस्थित असा आटत आलेला आहे. खूपही जास्त आपल्याला कोरडी भाजी नाही करायची. तर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर मी टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूपच सुकी भाजी करायची असेल तर हा रस्सा पूर्ण आटवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने शेंगदाण्याचं कूट कमी जास्त करू शकतात. तर शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी अर्धा मिनिट वाफ काढून घ्यायची आहे, कारण शेंगदाण्याचं जे कूट आहे तेही अगदी व्यवस्थित असं शिजायला हवं. तर 1 ते 1.5 मिनिट मी झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेतलं आहे. भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजून तयार आहे. 2 ते 3 वाफेत दोडक्याची भाजी अगदी आरामात शिजते. तर इथे तुम्ही बघू शकता दोडकं अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर बऱ्याचदा तुम्ही बारीक फोडी करून दोडक्याची भाजी केलेलीच असेल, मटकीची किंवा मुगाची डाळ घालून, पण अशा प्रकारे भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा, दोडके न खाणारेही अगदी आवडीने दोडक्याची भाजी खातील. तर रस्सा अगदी व्यवस्थित असा मी आटवून घेतला आहे. तर अगदी चमचमीत आणि झटपट अशी दोडक्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.